महादेवी हत्तीनीच्या स्थलांतरावरून शिरोळमध्ये जिओ वापरकर्त्यांचा निषेध, एअरटेल आणि व्हीआयकडे पोर्टिंग सुरू. शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील महादेवी हत्तीनीला गुजरातमधील अंबानीच्या वनतारा अभयारण्यात हलवल्याच्या निषेधार्थ शिरोळ तालुक्यातील जिओ सिम कार्ड धारकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. अनेक संतप्त वापरकर्त्यांनी अंबानींच्या या कृतीचा निषेध म्हणून आपली जिओ सिम कार्ड बंद करून एअरटेल आणि व्हीआयमध्ये पोर्ट करण्यास सुरुवात केल्याची माहिती मिळते. काही दिवसांपूर्वी महादेवी हत्तीनीला गुजरात येथील वनतारा अभयारण्यात हलवण्यात आलं होतं. या निर्णयावर अनेक प्राणीप्रेमी संस्था आणि नागरिकांनी आक्षेप घेतला होता. आता या घटनेचे पडसाद शिरोळ तालुक्यात उमटले. स्थानिक नागरिकांनी या स्थलांतराला विरोध दर्शवण्यासाठी थेट जिओ सेवांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. महादेवीला तिच्या नैसर्गिक अधिवासातून दूर नेणं चुकीचं आहे. आम्ही अंबानीच्या या कृतीचा निषेध करतो आणि त्यामुळे आम्ही जिओ सोडून इतर कंपन्यांची सेवा स्वीकारतोय, असं एका स्थानिक जिओ वापरकर्त्यानं सांगितलं. या निषेधामुळे शिरोळमधील जिओच्या ग्राहक संख्येत घट होण्याची शक्यता वर्तवली जाते, तर एअरटेल आणि व्हीआयला याचा फायदा होताना दिसतोय. हा केवळ एक स्थानिक निषेध असला तरी त्यामुळे प्राणी कल्याणाच्या मुद्द्यावर लोकांची वाढती जागरूकता आणि कॉर्पोरेट निर्णयांवरील त्यांचा असंतोष दिसून येतो.
शिरोळ तालुक्यातील जो नांदणी जिनसेन भट्टारक महाराजांचा मठ जो होता, त्या मठातील गेले पाचशे ते सातशे वर्षापूर्वी चालत आलेली परंपरा जी होती, म्हणजे महादेवी हत्ती जो आमचा अ, सर्वोच्च न्यायालयाने जो नि- निकाल दिला, त्या निकालाला आम्ही मान करून तो हत्ती आम्ही त्यांच्या उत्स्फूर्त केला. आणि अनंत अंबानीने जे आमच्यावर कट कारस्थान केले किंवा आमचा जो हत्ती नेले त्या अनंत अंबानीच्या हत्तापोटी, त्याचा आम्ही सर्व शिरोळ तालुक्याच्या वतीनं जाहीर निषेध करत आहोत. आणि त्यांच्या सिम कार्डपासून अंबानींचे जे जे प्रॉडक्ट आहे त्या प्रॉडक्टवर आम्ही जाहीर निषेध करत आहोत आणि आजपासून आम्ही बहिष्कार करत आहोत आणि आजपासून आम्ही त्यांचा प्रॉडक्ट कुठलाच वापरणार नाही. इव्हन पेट्रोल असो, डिझेल असो, कोणताच प्रॉडक्ट वापरणार नाही.